तर hello guys, welcome back to my videos. तर आज आहे पंधरा सप्टेंबर आणि रात्री बारा वाजल्यापासून आरतीचा बड्डे चालू होईल सोळा सप्टेंबर. तर आम्ही आलो आहे लालबागला केक घेण्यासाठी. मग काय पाहिजे? ती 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 तू खात नाही रे. नको.
लॉलीपॉप नको. थांब दीदी.
तर केक तर आम्ही घेतला आणि निघालो आम्ही. आता थोड्याच वेळात बारा वाजतील आणि आरतीचा बड्डे चालू होईल. तर बोललो जाता जाता एक आपल्या टिला रोडमध्ये ला राऊंड मारूया आणि राऊंड मारून घरी जाऊन मग आपण केक कापूया.
आज मम्मीचा बर्थडे आहे. मम्मीचा बर्थडे आहे.
Happy birthday mummy.
Happy birthday mummy. Happy birthday.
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 हा बोल. Thank you, thank you.
Happy birthday Aarti. Happy birthday, happy birthday, happy birthday. तर व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचा नाश्ता मी बाहेरून घेऊन आलो आहे आणि या दोघी अजून झोपल्यात. साडे दहा वाजले. तर काल रात्री आम्ही बड्डे सेलिब्रेट केला, त्यामध्ये माझा मित्र आला होता बडेकर, त्याचा मी एक व्हिडिओ काढलेला त्याच्या घरासाठी बी डी डीमधल्या. तर त्याच्यासाठी तुम्ही चांगलाच प्रतिसाद दिला, अजून थोडा प्रतिसाद द्या म्हणजे त्याला लवकरात लवकर स्वतःचं घर मिळेल.
मला चाय बनवायला लागतो, बड्डे.
Happy
Thank you.
तर आंघोळ वगैरे करून आम्ही निघालो आणि पाऊस तर खूप आहे. तर आमचा प्लॅन आहे की अनाया आणि समाराला आपण गोवंडीला सोडूया आपल्या सासूकडे. आणि मग काय प्लॅन तर सगळा चॉपटच आहे पावसामुळे. तर आम्ही ठरवलं आहे की आपण जेव्हा लग्न नव्हतं तेव्हा आम्ही कसे भेटायचो, कसा आपला बड्डे सेलिब्रेट करायचो, तसा आमचा प्लॅन आहे. बघूया पावसाने साथ दिली तर. तर आम्ही निघालो गोवंडीला समायरा आणि अनायाला सोडून. बघूया मग काय होतंय, पाऊस थांबतोय की नाही.
कुठं चमू? बाळ. हॅपी बर्थडे बोल.
तर आम्ही अनाया आणि समाराला तर सोडलं गोवंडीला आणि निघालो तर खूप पाऊस आहे. तर असं वाटायला लागलं बरं झालं त्यांना सोडलं, कारण की ऑलरेडी समायराला सर्दी आणि खोकला आहे. तर आता तर पहिला आम्ही जातो आणि कुठेतरी जेवून घेतो. मग जेवून झाला, जेवता जेवताच आम्ही प्लॅन करू पुढचा की काय पिक्चरला जायचं की काय करायचं, कुठे फिरायचं. तर पाऊस काय अजून थांबला नाही आणि आम्ही आलो इथे आपल्या लोअर परेलला राधेश्याममध्ये जेवायला. तर राधेश्याम बघा आता किती मस्त बनवलं आहे पहिल्यापेक्षा. तर आम्ही ऑर्डर केलं इथे शीख मसाला आणि नान. तर थोडंसं खाऊया आणि मग बघूया काय करायचं. तर जेवण वगैरे झालं तरी पाऊस काय अजून थांबला नाही. तर मग मूवी पण काय एवढा काय चांगला नाही कुठला लागला आहे. तर पिक्चरला फुकटचे पैसे घालवण्यापेक्षा तर बोललो आम्ही चल काहीतरी घेऊया आपण, शॉपिंग करूया. तर आम्ही आलो दादरच्या स्टार मॉलजवळ. तर इथे आरती घेते क्लिप. आता आता आम्ही जाऊ मॉलमध्ये.
रिलायन्स आणि मॅक्स मॉल आम्ही फिरलो, पण आरतीला काय आवडलं नाही. तर आम्ही आता चाललो आहे मॅकडॉनल्डमध्ये. तर आम्ही आलो आहे आता मॅकडीमध्ये आणि आम्ही इथे ऑर्डर केलं आहे चॉकलेट शेक. आता चॉकलेट शेक पिता पिता बघूया आपण पुढचा काय प्लॅन करायचा. तर पाऊस तर थोडा थांबला आहे आणि मूवी तर आम्ही बघायला जाणार नाही. मग आम्ही चाललो आता माटुंग्याच्या रिलायन्स मॉलमध्ये. तर बघूया तिथे आरतीला काय भेटलं तर.
गिफ्ट आहे माझा.
मागवलं येतंय.
खोटा बोलतो. गिफ्ट दे,
मागवलं येतंय. चालत चालत
गिफ्ट दे, गिफ्ट, बर्थडे गिफ्ट.
चालत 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 येते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मला बर्थडेला गिफ्ट नाही आहे आणि मला बर्थडेला गिफ्ट कोण नाही देत आहे, तो हा मुलगा.
सध्या कडकी चालू आहे.
<laughs> नेहमी कडकी चालू असते है ना, नेहमी कडकी चालू असते ना.
तर आम्ही आलो आहे माटुंग्याच्या रिलायन्स मॉलमध्ये. तर आरती इथे काय घेते आहे तर घेऊ द्या. तर आपले मित्रमैत्रिणी आपल्याला मेसेज करतायत की आपण नऊ साडेनऊला भेटूया. तर आरतीला तर काय मेसेज केला नाही, मला केला आहे. तर मी बोललो ठीक आहे, आपण तुम्ही आमच्या घरी जाऊन सगळं प्लॅन करा आणि मग आपण आरतीला सरप्राईज करू. तर असं ठरलं आहे. तर घेऊ द्या काय घेते ते. तोपर्यंत मी एक समायराला एक छानशी चप्पल घेतली. चप्पल घेतली आहे आणि आता बघूया आरतीला काय आवडलं आहे.
तर आरतीने घेतले तीन टॉप, परत समायराला एक चप्पल आणि एक शॅम्पू आणि एक कॉटसेट. तर सगळ्याचं बिल करणार आहे आणि बिल करून झाल्यावरती तो जो कॉटसेट आहे ती आत्ताच घालणार आहे. आता तर बघूया आपण आपल्या घरी काय यांची चालू आहे तयारी सरप्राईजची.
तिकडे बरोबर चिकटलं काय बघ ना, परफॉर्मन्स देत नाही डुप्लिकेट. हा हे भाई बरोबर चिटकलंय सर्व. आता आपण आरतीला सरप्राईज द्यायचा आहे.
बलून्स वगैरे झाले.
हा, हे केक ओपन करून ठेव प्रिया. हा कॅन्डल, प्रेरणा कॅन्डल घेऊन येते, यायची वेळ झाले, पटापट सजवून ठेवलंय ना.
लाईट बंद करा, कॅन्डल्स लावा.
प्रेरणा आपले मेणबत्ती वगैरे रेडी कर.
ही मेणबत्ती लावा.
शशांकला फोन लावतो. हा हॅलो शशांक, कुठे पोहोचला? ओके, बिल्डिंग खाली आहे का? ए चल चल चल, हा ठीक आहे ठीक आहे, चल. हा आलं की मिस कॉल दे फक्त वरती. हा तो हा हे पटापट ती येते. पार्टी पॉप कुठे? ओके पार्टी पॉप आणलं.
डाएट प्लॅन संपला आज तुमचा. खावा. डाएट करते. थोडा थोडा थोडा. ते बघा काय बोलतात, हेल्मेट फोडू का? आला आला पप्पा. थोडा थोडा भरवा.
तिकडे बघा, आता फोटो काढतो.
केक खावा.
ए ए बघ, बाबा केक भरवतो. ए बाबा केक भरवतोय माऊला.
नंतर देईल बघ, थंड असेल तर.
बाई, थोडा मला केक भरवा. काका, थोडा थोडा.
हा, थोडं थोडं.
ए बघ, केक भरवतो बघ, माऊला केक भरवतोय.
अरे, उरलेलं बी खाईल ना. हा, मेल्ट झालं वाटतं.
ते बघ, गाणे लागले हॅपी बर्थडे. चला उठा, चल उठा.
हा, चॉकलेट खा.
ए, चॉकलेट नको, लय खाल्लंय.
पंखा लावून येणार, एसी लाव, गरम होते.
तर असा झाला आरतीचा बर्थडे सरप्राईज प्लॅनिंग. तर चांगलंच झालं. तर केक वगैरे कटिंग करून सगळं करून आम्ही आता निघालो आहे. तर आरती देते पार्टी, सगळे लांबून लांबून आले आहेत. तर बोलले आता एवढ्या लेट जाणार घरी तर जेवूनच जाऊया. तर सगळे व्हेजच खाणार आहेत. तर आम्ही चाललो इथेच आपल्या वाडिया हॉस्पिटलच्या समोर एक रुची हॉटेल आहे, तिकडे जाण्याचा सगळ्यांचा प्लॅन आहे आणि जवळसुद्धा आहे. तर आम्ही पोचलो आहे रुची हॉटेलमध्ये. बघूया आता इथे काय काय खायला मिळतं आपल्याला. तर आम्ही मागवलं पनीर चिल्ली, मशरूम क्रिस्पी, अजून भरपूर काय काय स्टार्टर मागवले, ग्रेव्ही, नान, फ्राईड राईस, दाल खिचडी. तर एवढं सगळं खाल्लं आम्ही आणि खूप छान होतं जेवण, सगळ्यांना आवडलं. तर कसा वाटला आपला बर्थडे व्लॉग? तर नक्की आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. चला तर मग बाय.